ऐकू पडते का काय ह्याच्या आयला ह्याच्या. दिवाळीचं जरा फराळ करावं म्हणलं. तुमच्याकडची दिवाळी कशी झाली ते पण मला नक्की सांगा. आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी तुमचा लाडका अमोल एटी. मित्रांनो, ही आपली धन्नो आहे बघा. धन्नो, मी आणि वडील चाललोय. रोड खराब असल्यामुळे त्यांना ब्लॉगमध्ये घेता आलं नाही मित्रांनो. चिखल झाल्यामुळे आमच्या शेतापर्यंत गाडी जात नाही भावानो. भावानो, सांगायचा एक विषय असा झाला आहे की 15 दिवस झाला पाऊस कमी झालता आणि मागच्या 4 दिवसात चालू झाला बघा. आणि एकतर यातलं चिखल हटलं नाही आणि एकतर गटरसारखं वास मारलाय बघा आमचं शेत. घराकडे तुरकट घेऊन जाताना एक विषय झाला बघा, चला दाखवतो. ऐकू पडते का काय ह्याच्या आयला ह्याच्या. घराकडे आलो, मस्तपैकी हातपाय वगैरे धुतलं बघा. फ्रेश होऊन जरा आपल्या अड्ड्याकडे जावं, म्हणजेच आपल्या मित्राच्या दुकानकडे जावं म्हटलं. जरा तिथं जाऊन थोडं बसावं. दुकानात जात असताना आपली मच्छरनं वाट अडवली बघा. मग काय, कसा कसा खाजवून घेतलं. आपले इथे मिस्त्री बसलेले, जरा गप्पा मारावं म्हटलं. असं एकदा कराय तुमची स्टाईल.
माझी स्टाईल अशी आहे.
इथे येऊन बघतो तर काय, आपल्या बॉडी बिल्डरचं आपल्याकडे लक्षच नव्हतं भावानो. तर अशा प्रकारे आपला आजचा मिनी ब्लॉग संपलेला आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.